नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत सकाळच्या वेळी खाण्यात जाणारा, त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळी सुद्धा खाऊ शकतात असा नाश्ता, तो म्हणजे पोह्याचे कटलेट. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पटकनही बनते आणि त्याचबरोबर किचनच्या अगदी जे मसाले मोजके मसाले असतात त्याच्यानेच बनणार आहे. तुम्हाला कोणतीही वस्तू बाहेरून आणायची गरज नाही. तर चला आपण सुरू करूया रेसिपीला. सगळ्यात अगोदर इथे मी घेतले एक कप पोहे आणि हे तुम्हाला मी पोह्याचे एक सांगते की जेव्हा पोहे किंवा डाळी तुम्हाला जर टिकाऊ म्हणजे टिकवायचे असतील तर काय करायचं, त्याच्यामध्ये तमालपत्र घालायचं, म्हणजे मग ते दोन महिने तीन महिने काहीही होत नाही. मी कधी याच्यामध्ये ना पोह्यामध्ये तमालपत्र घालतो बघा, यात थोडासा तुकडाही त्याच्यातला निघाला. अशा प्रकारे घातल्यामुळे काय होतं, पोहेसुद्धा खराब होत नाही. पोहे आपले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत दोन तीन पाण्याने आणि नंतर त्याला पाच मिनिटं त्याला तसं ठेवायचे आणि त्यानंतर पाच मिनिटं झाल्यानंतर एखादी चाळण घ्यायची आणि त्याच्यामध्ये पोहे घालायचे किंवा तुम्ही एखादा कपडाने सुद्धा कपडासुद्धा घातला आणि त्याच्यावरती पोहे टाकून त्याचं पाणी सगळं अगदी नि-, अगदी दाबून काढायचं. जितकं निघत असेल ना तेवढं सगळं अगदी दाबून काढा, म्हणजे त्याच्यामध्ये जास्त मॉइश्चर ठेवायचं नाही. आता अशा प्रकारे आपण हाताने अगदी सगळं करून घेतलंय आणि आता काय करायचंय, हे पोहे आपले सगळं पाणी निघालंय आणि नंतर आपण तेच काढायचं एका भांड्यामध्ये. पोहे याच्यामध्ये घेतलेत आणि आता घालणार आहोत आपण त्याच्यामध्ये बाकीचे जे मसाले वगैरे असतात ते सगळे आपण आता घालणार आहोत. तर सगळ्यात अगोदर काय करणार आहोत, सगळ्यात अगोदर इथे मी घेतलंय बटाटा. बटाटा अगदी उकडून घ्यायचंय, उकडलेला बटाटा घालायचंय. इथे बटाटा मी दोन घेतलेत, ते सगळे अगदी मुरडून किंवा तुम्ही एखाद्या किसणीने घेऊ शकता. अशा प्रकारे केल्यानंतर अगोदर पोहे आणि बटाटे त्याला व्यवस्थित अगोदर मिक्स करून घ्यायचे. आता हे आपलं मिश्रण झालंय, त्याच्यामध्ये आपण घालूया भाज्या. तुम्हाला जे काही असेल तुम्ही घालू शकता. इथे मी घातली सिमला मिरची घातली, त्याचबरोबर घालायचे कांदा घालायचे. कांदा घालायचा नसेल तरी चालेल, त्याला तुम्ही स्किप करू शकता. लाल तिखट घालायचे, तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं. जराशी हळद घालायची, त्याचबरोबर घाला इथे गरम मसाला. गरम मसाला घातला की नंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत थोडीशी चव आणखीन छान लागण्यासाठी त्याच्यामध्ये घातलं मी चाट मसाला. चाट मसाला घालायचा आणि त्याचबरोबर हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तिखट घालू शकता. गरम मसाला घालायचे अर्धा चमचा असा. आणि आता हे सगळं झालं ना की त्याच्यावरती ती भरभरून छान अशी घालायची कोथिंबीर. कोथिंबीरने आणखीन चव त्याची छान वाटते. आता हे सगळं मिश्रण आपण घातलंय आणि सगळं व्यवस्थित अगोदर ह्याला अगदी मिक्स करून घ्यायचं. अगदी व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स झालं, व्यवस्थित तुम्ही करून घ्या, त्याचे मसाले वगैरे सगळं अगदी व्यवस्थित अगदी मिक्स करायचे. आता हे मिक्स झाल्यानंतर आपण घालायचे त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर ह्याच्यामध्ये आता आपण पाणी घालायचं नाहीये, पाणी न घालता हे मिश्रण करायचे. ह्याची बाइंडिंग चांगली होण्यासाठी घालायचे इथे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ आता कसं करायचं की तांदळाचं पीठ पटकन जास्त घालायचं नाही, जितकं हवं असेल तितकंच घालायचं. तुम्हाला वाटलं की एखादं कमी वाटतंय तर तुम्ही जास्त घालू शकता. आता मला इथे फक्त अर्धी वाटी लागली. हे मिश्रण सगळं रेडी झालंय आणि आता आपण पटकन त्याचे अगदी मस्त कटलेट बनवायला घ्यायचे. हाताला थोडंसं तेल लावून अशा प्रकारे अगदी व्यवस्थित गोल गोल करून घ्यायचे. तुम्हाला जो आकार द्यायचा तो देऊ शकता. पहा अगदी मस्त असे वडे अगदी छान आपले रेडी झाले आहेत. कुठे मिश्रण अगदी चुकत नाहीये. आणि असेच ना सगळे आपण अगोदर अगोदर करून घ्यायचे, अगोदर करून घ्यायचे आणि नंतर या प्रकारे जे गोळे आपण केल्यानंतर कटलेट तुम्ही ह्याला एखाद्या पॉलिथिनमध्ये व्यवस्थित तुम्ही आतमध्ये फ्रीज जरी केलं आणि तुम्ही दोन दिवसांनी ह्याला काढून बाहेर ठेवायचं आणि नंतर तळायचे तरीसुद्धा ते खराब होत नाही. तुम्ही असं सुद्धा करू शकता. एखादे पाहुणे कधी घरी येतात तर त्यावेळी तुम्ही असे करू शकता. आता हे सगळे मी अगदी व्यवस्थित रेडी करून ठेवले आणि त्याला छान दिसावं, सुंदर दिसावं ते कटलेट म्हणून काय केलंय त्याच्यामध्ये थोडेसे तीळ लावायचे. तीळ हे तुमचं ऑप्शनल आहे, जर तुम्हाला लावायचे असेल तर लावा, नाही लावलं तरी चालेल. काय होतं त्यानंतर थोडेसे सुंदर दिसतात. सगळे आपले कटलेट छान असे आपले मस्त असे तीळ लावून छान असे रेडी झालेत. आणि पटकन आपण काय करायचं याला आता आपण इथे मी शॅलो फ्राय केले. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकता. तवा तव्यामध्ये अगदी मी थोडंसं तेल घातलं होतं जास्त प्रमाणात आणि त्यानंतर आपण त्याच्यावरती तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये कटलेट सोडायचे. जितके त्या तव्यावरती म्हणजे त्या तुमच्या हातात जे पण तुम्ही काही घेणार त्याच्यामध्ये जितके मावेल तितकेच घालायचे, कटलेट जास्त घालायचे नाहीये. आणि हे सगळे घातल्यानंतर ना काय करायचं, पटकन त्याला उलट करायचं नाही, दोन तीन सेकंड जरा थांबायचं आहे आणि नंतर त्याला मग उलट करायचं. आता पहा दोन तीन मिनिटांनंतर अगदी मी अगोदर उलट केलेच होते आणि मस्त असे छान असे ते क्रिस्पी झालेत. अशा प्रकारे अगदी मस्त पटकन क्रिस्पी होतात बघा, तळूनही निघालेत. मधून मी अगोदरच अगोदर त्याला तळून घेतले आणि बघा अशा प्रकारचे कटलेट्स खायला अगदी तुम्ही सॉस चटणी काही कशाबरोबरही खाऊ शकता, मस्त लागतात. अशा प्रकारे एकदा करून बघा. मी इथे हिरवी चटणी बनवली होती त्याचबरोबर अगदी मस्त. आणि तुम्हाला मी दाखवते, तुम्हाला मी तोडूनही दाखवते की अगदी छान अगदी मस्त म्हणजे आतमधून सुद्धा अगदी ते सॉफ्ट होतात, काही म्हणजे खराब होत नाही, अगदी छान लागतात बघा. वरून क्रिस्पी आणि आतमधून सॉफ्ट, अगदी मस्त आपले कटलेट रेडी झालेत. कशी वाटली माझी रेसिपी मला कॉमेंट्स करून सांगायचे. आवडला जास्तीत जास्त लाईक करा, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे. पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.